मराठवाडा विदर्भ यांना जोडणारा महत्वाचा मार्ग म्हणजे पुणे नगर हायवे पण पुण्यातून या मार्गावरून बाहेर पडणं म्हणजे सगळ्यात मोठा टास्क या मार्गावर तुम्ही कोणत्याही वेळी गेला तरी तुम्हाला तितकीच गर्दी आणि तितकंच ट्राफिक पाहायला मिळेल पण यासाठी यापूर्वी अनेक उपाययोजना करण्यात आल्या होत्या मात्र त्याचा काहीही उपयोग झाला नाही आणि मागील अनेक वर्षांपासूनच्या याच समस्येवर तोडगा काढण्यात आला असून केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी याची घोषणा केली होती चला तर हा पुणे संभाजीनगर महामार्ग कसा असेल त्याचं वैशिष्ट्य काय आणि त्याचा फायदा काय हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून घेता येईल त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा नमस्कार मी शिवानी पाटील आणि तुमचा आजचा आवाजमध्ये खूप स्वागत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुणे ते छत्रपती संभाजीनगर या दरम्यानचा प्रवास वेगवान व्हावा या हेतूने दोन हजार एकोणीसला एक महत्वाकांक्षी महामार्ग प्रकल्पाची घोषणा केली होती मात्र त्यानंतर हा प्रकल्प असाच रखडून राहिला पण आता पुन्हा एकदा याच्या कामाला वेग आल्याचं दिसून येतंय कारण पुण्याच्या वाघोली परिसरातील वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर बनतोय पुणे नगर महामार्गावरील वाघोली भागात सकाळ संध्याकाळ मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक कोंडी इथे होत असल्यामुळे नागरिक आणि कामगार वर्गाला प्रचंड त्रास याचा सहन करावा लागतोय शिवाय पुण्याचं बाहेर नगरच्या दिशेने जाण्यासाठी याच मार्गाचा वापर होतो त्यामुळे इथे सतत ट्रॅफिकची समस्या उद्भवताना दिसते शिवाय सध्याची परिस्थिती बघायला गेली तर रस्त्यांवर खड्डे त्यातून पाऊस पडलास तर त्यात पाणीच असतं आणि अपूर्ण कामं यामुळे वाहन चालकांना रोजच अडचणींचा सामना करावा लागतोय त्यात भर म्हणजे चुकीच्या दिशेने गाडी चालवणारे आणि मोठे ट्रक डम्पर यामुळे वाहतूक अधिकच विस्कळीत होते सततच्या या समस्येबद्दल स्थानिक रहिवाशांनी आणि प्रवाशांनी प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रारी केल्या असून यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणीसुद्धा केली होती दरम्यान पुणे ट्रॅफिक पोलिसांकडून तात्पुरती उपाय केले जातात जसं की प्रमुख वळणावर बदल केले आजूबाजूचं अतिक्रमण काढलं पण त्याचा काही फायदा झाला नव्हता या सगळ्यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून शिवाय पुणे आणि छत्रपती संभाजीनगर या दोन शहरांना अधिक जवळ आणण्यासाठी यातील प्रवासाचा वेळ कमी लागावा यासाठी महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ यांनी एका महत्वाकांक्षी ग्रीन फील्ड एक्सप्रेसवे प्रकल्पावर वेगाने काम सध्या सुरू केलंय सध्याच्या कंडिशनमध्ये पुणे ते छत्रपती संभाजीनगर जाण्यासाठी एकूण प्रवासासाठी तब्बल आठ ते दहा तास लागतात मात्र हा मार्ग झाल्यानंतर फक्त तीन तासात तुमचा प्रवास पूर्ण होईल ज्यामुळे प्रवाशांचा वेळ आणि इंधनाची सुद्धा मोठी बचत होणार आहे चला तर या सगळ्याबद्दल अधिक सविस्तरित्या माहिती जाणून घेऊया महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ म्हणजेच एम एस आर डी सी तर्फे पुणे ते छत्रपती संभाजीनगर या नव्या एक्सप्रेसवेच्या कामाला मोठा वेग आला आहे शासनाने एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अध्यादेश जारी करून हा प्रकल्प या महामंडळाकडे सोपवला होता हा अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प तीन टप्प्यांमध्ये पूर्ण केला जाणार आहे महामार्गाची एकूण लांबी सुमारे दोनशे शेहेचाळीस किलोमीटर इतकी असून यासाठी सुमारे पंचवीसशे वीस हेक्टर जमीन संपादित करण्यात आली आहे तर या संपूर्ण प्रकल्पाचा अंदाजे खर्च सुमारे बावीस हजार चारशे कोटी रुपये इतका असू शकतो शिवाय केंद्र आणि राज्य सरकार या दोघांचा या प्रकल्पाला आर्थिक पाठबळ सुद्धा आहे पहिला टप्पा हा पुणे शिरूर उड्डाणपूल महामार्गाचा असेल या टप्प्यामध्ये पुणे ते शिरूर दरम्यानचा उड्डाणपूल महामार्ग बांधण्याचं काम सुरू करण्यात आलंय बेल्स्टन एंटरप्राइजेस या कंपनीची निविदा पात्र ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात असून या टप्प्यासाठी आर्थिक निविदा प्रक्रिया नुकतीच सुरू झाली आहे यात खराडी ते शिरूर बायपासपर्यंतचा पर्यंतचा त्रेपन्न पूर्णांक चार किलोमीटरचा भाग समाविष्ट आहे जिथे सहा लेनचा उन्नत महामार्ग आणि मेट्रो तरतूद असलेल्या चार लेनचा ऍट ग्रेड रस्ता हा चार लेन कॉरिडॉरसह विकसित केला जाणार आहे दुसरा टप्पा हा शिरूर छत्रपती संभाजीनगर ग्रीनफील्ड एक्सप्रेस असणार आहे शिरूर बायपास ते छत्रपती संभाजीनगर येथील समृद्धी एक्सप्रेसवे पर्यंत पूर्णपणे नवीन एकशे ब्याण्णव पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड सहा लेन एक्सप्रेसवे बांधणे याच्यामध्ये समाविष्ट आहे या मार्गावर प्रमुख शहरांभोवती बायपास बांधले जातील आणि औद्योगिक क्षेत्रांशी थेट जोडणी दिली जाणार आहे आणि या दुसऱ्या टप्प्यासाठी निविदा प्रक्रिया सुरू असून काम लवकरच सुरू होणार आहे तिसरा टप्पा म्हणजे पुणे शिरूर द्रुतगती महामार्ग या टप्प्यात पुणे ते शिरूर दरम्यानचा नवीन सहा पदरी ग्रीनफील्ड महामार्ग बांधण्यात येणार आहे या महामार्गात अत्याधुनिक डिझाईन उच्च सुरक्षा मानके आणि वेगवान वाहतुकीसाठी आवश्यक सर्व सुविधा देखील असणार आहेत त्यामुळे मालवाहतूक आणि प्रवासी दोघांसाठीही हा महामार्ग मोठा दिलासादायक ठरणार आहे एम एस आय डी सीच्या माहितीनुसार दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून या महामार्गावर मोठ्या वेगाने अधिक काम सुरू केलं जाईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे शिवाय या प्रकल्पामुळे मराठवाड्यातील व्यापार उद्योग आणि पर्यटनाला सुद्धा मोठी चालना मिळेल बीड छत्रपती संभाजीनगर तसेच शेजारच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नव्या गुंतवणुकीचे दारं खुली होतील तर दुर्गम भागांकडेही उद्योगाचं लक्ष वेधलं जाईल आणि रोजगार निर्मितीलाही गती मिळेल आणि म्हणूनच याला गेम चेंजर महामार्ग असं सुद्धा म्हटलं जात याशिवाय हा महामार्ग पुढे जालन्या शहरापर्यंत वाढवण्यात येईल तसेच समृद्धी महामार्गाच्या इंटरचेंज पॉइंटला जोडण्यात येईल तसेच ड्रायपोर्टचं रखडलेलं काम गतीने पूर्ण करण्यात येईल असं स्पष्ट आश्वासन केंद्रीय रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आमदार अर्जुनराव खोटकर यांना दिलं त्याचप्रमाणे हा महामार्ग फक्त वाहतुकीचा प्रकल्प नाहीये तर राजकीयदृष्ट्या सुद्धा तितकाच महत्वाचा मानला जातोय कारण हा मागील अनेक वर्षांपासूनच्या चर्चेत असणारा विषय होता परंतु त्याला प्रत्यक्ष मंजुरी मिळायला सुद्धा बराच काळ लागला या महामार्गाची मूळ कल्पना नितीन गडकरी यांनी मांडली होती त्यानंतर एमएसआयडीसी मार्फत या प्रकल्पाचा आराखडा तयार करण्यात आला दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस दरम्यान महाविकास आघाडी सरकारच्या कार्यकाळातही या प्रकल्पाचा प्राथमिक प्रस्ताव चर्चेत होता तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या महामार्गाचा अभ्यास करण्याचे निर्देश दिले होते परंतु निधीची व्यवस्था केंद्राशी समन्वय जमीन अधिग्रहण आणि पर्यावरण मंजुरी या तांत्रिक अडचणींमुळे त्या काळात निर्णय पुढे ढकलला गेला त्यानंतर जुलै दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर हा प्रस्ताव पुन्हा एकदा चर्चेत आला या सरकारनं महाराष्ट्रातील पायाभूत प्रकल्पांना नव्या गतीसाठी एमएसआयडीसीला महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनानं अधिकृत अध्यादेश जारी करून पुणे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेसवे एमएसआयडीसीकडे हस्तांतरित केला आणि या मार्गाला राज्य महामार्गातून राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्याची प्रक्रिया सुरू केली यामुळे या, या प्रकल्पाला थेट केंद्र सरकारचं आर्थिक आणि तांत्रिक पाठबळ सुद्धा मिळालं आता हा महामार्ग पूर्ण झाल्यानंतर पुणे मराठवाडा विदर्भ हा पट्टा एकाच साखळीत येईल आणि पुणे ते छत्रपती संभाजीनगर हा प्रवास सुद्धा फक्त तीन तासात आणि अधिक सुरक्षित मार्गाने होईल विशेषतः पुणे अहल्यानगर छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यांतील कृषी उद्योग शिक्षण याला सुद्धा चालना मिळणार आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत पहिला टप्पा पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून पुणे मराठवाडा विदर्भ या त्रिकोणातील संपर्क अधिक सक्षम होईल आणि म्हणूनच हा गेम चेंजर महामार्ग ठरणार आहे तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आजचा आवाज सबस्क्राईब करा